वर्षावास धम्म परिषद कोल्हापूर आयोजित शाहू स्मारक भवन येथे प्राध्यापक डॉक्टर प्रशांत गायकवाड यांचे बुद्ध आणि त्यांचा धम्म एक युगप्रवर्तक रचना या विषयावर धम्मदेसना दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रमाने बौद्ध धम्म स्वीकारला असून त्याचे पालन करणे प्रत्येकाची जबाबदारी आहे, तरच बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत निर्माण होईल, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर पी एस कांबळे होते. प्रारंभी महापुरुषांच्या पुतळ्याला हार घालून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर विजय काळेबाग, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी उपाध्यक्ष बाजीराव कांबळे, माजी कृषी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, तुकाराम भास्कर, संयोजक विजय कुशान यांनी प्रास्ताविक केले. आभार महादेव महाजन यांनी केले.
मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमंगलम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु.
भारत खऱ्या अर्थानं प्रगत आणि विकसित व्हायचं असेल तर धम्म, बुद्ध आणि धम्म आणि संविधान याच्या चौकटीमध्ये धोरणं आखणं आवश्यक आहे आणि त्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. बाबासाहेबांनी भारताचं संविधान देशाला समर्पित करताना जो जो इशारा दिला होता तो इशारा आज तसाचा तसा किंबहुना त्यापेक्षा अधिक तीव्रतेनं लागू पडतो आहे असं मला वाटतं. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की संविधान लागू केल्यानंतर राजकीय समता प्रस्थापित होईल, कारण त्यामध्ये इनबिल्ट तरतूद केलेली आहे, एक व्यक्ती एक मत एक मूल्य. पण आर्थिक आणि सामाजिक समता निर्माण करणं हे खूप महत्त्वाचं आणि अत्यंत गुंतागुंतीचं अवघड काम आहे. त्यासाठी सरकार आणि केंद्र राज्य सगळ्या अत्यंत प्रामाणिकपणे धोरणं आखून उपाययोजनांचा अंतर्भाव करून त्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. आणि आजच्या स्वातंत्र्य एवढी सत्याहत्तर वर्षे झाल्यानंतरसुद्धा ते आपण करू शकलो नाही. दोन हजार तीसला शाश्वत विकासाचे उद्दिष्ट गाठायचे आहेत, त्यामध्ये शून्य गरिबी पहिलं उद्दिष्ट आहे. आज दोन हजार चोवीस पंचवीसचा इकॉनॉमिक सर्वे असं सांगतो एक्क्याऐंशी कोटी लोक गरीब आहेत. दोन हजार तीसला शून्य कसं होणार? दुसऱ्या बाजूनं आर्थिक विषमता, असमानता वेगानं वाढत चाललेली आहे. कमी लोकांच्या हातामध्ये अधिक संपत्ती उत्पन्न केंद्रित व्हायला लागलेलं आहे आणि अधिक लोकांना उदरनिर्वाह करणं, आवश्यक गरजा भागवणंसुद्धा कठीण होत चाललेलं आहे. आणि यासाठी जो उपाय आहे तो भारतीय संविधान आणि धम्म आणि धम्म बुद्धानीच धम्म या चौकटीमध्ये जर धोरणं निश्चित केली, उपाययोजना अंतर्भूत केल्या, अंमलबजावणी केली प्रामाणिकपणे, तर हे साध्य होणं शक्य आहे. अन्यथा ते साध्य करणं कठीण आणि अशक्य आहे असं मला अत्यंत प्रामाणिकपणे वाटतं.
तर आज बौद्ध धम्म वर्षावास समितीच्या वतीनं आज आपण वर्षावासाच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. The Buddha and his Dhamma एक युग प्रवर्तक रचना या ग्रंथाच्या अनुषंगानं एक विवेचन करण्याची संधी मिळाली. खरं तर वर्षावासामध्ये या ग्रंथाचं वाचन करत असताना कोणत्या कोणत्या अंगाने ते समजून घेतलं पाहिजे, बाबासाहेबांनी या संदर्भात नेमका कोणता दृष्टिकोन दिलेला आहे आणि प्रस्तावनेमध्ये जे चार प्रश्न उपस्थित केले त्या अनुषंगानं विवेचन करण्याची संधी उपलब्ध झाली. खरं तर हा ग्रंथ आहे, हा ग्रंथ घराघरात पोचलेला ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या माध्यमातून आपलं बौद्ध जीवन कसं असावं याचा उत्तम वस्तुपाठ बाबासाहेबांनी आपल्याला या माध्यमातून दिलेला आहे. खरं तर बाबासाहेबांनी या ग्रंथाच्या माध्यमातून जी निर्मिती केली ती निर्मिती भारतीय आणि जागतिक पातळीवरच्या बौद्ध वाङ्मयामध्ये मोठं परिवर्तन घडवून आणणारी, एक आगळी वेगळी दिशा देणारी ठरलेली आहे. या अर्थानं हा ग्रंथ युगप्रवर्तक आहे. खरं तर बाबासाहेबांना या ग्रंथानंतर फारसं आयुष्य उपलब्ध लाभलं नाही, पण ते जर लाभलं असतं तर कदाचित आजचं हे जे चित्र आहे भारतीय बौद्ध धर्माच्या दृष्टीनं तर निश्चितच याच्यापेक्षा वेगळं असतं. जय भीम.
भगवान ब गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचं वाचन वर्षावासामध्ये कर म्हणजे करण्यात येणार आहे आणि त्याचा प्रारंभ येत्या दहा जुलैपासून आषाढी पौर्णिमेपासून होणार आहे आणि घराघरामध्ये, सार्वजनिक ठिकाणी, विहारामध्ये याचं वाचन होईल. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं बौद्ध बांधव मोठ्या संख्येनं या सभागृहात उपस्थित राहिले, त्यांनी धम्मदेशना ऐकली. सर्वांचं मी एक मुख्य संयोजक या नात्यानं आभार मानतो. जय भीम.